शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की उन्हाळ्यामध्ये ज्या पाच व्हरायटी आहेत मिरचीच्या, त्या कोणत्या आहेत की ज्या आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन त्यातून मिळवून देऊ शकतात. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये हायेस्ट टेम्परेचर असतं. बऱ्याचदा मराठवाडा, विदर्भ यासारख्या ठिकाणी ते टेम्परेचर जवळपास चाळीस पंचेचाळीसच्या समोर जर गेलेलं असतं, म्हणजे एवढं हायेस्ट टेम्परेचर असतं. तर मित्रांनो, पहिल्यांदा जी व्हरायटी आहेत तर ती आहे नवतेज. नवतेज ही एक प्रसिद्ध हॉट मिरची आहे मिरची आहे आणि ती चांगल्या प्रकारची एक व्हरायटीसुद्धा आहे. ह्या मिरचीकडे तीव्र तिखटपणा असतो, ज्यामुळे ती विशेषतः खाद्यपदार्थामध्ये तिखटपणा आणण्यासाठी वापरली जाते. नवतेज मिरचीनुसार त्या मिरच्यांची लांबी साधारणतः दहा ते बारा सेंटीमीटर असते आणि तिच्या रंगात लालसर आणि पिवळसर छटा असतात. याच्या लागवडीसाठी विशेषतः उबदार आणि मध्यम पाणी निचरा असलेल्या मातीचे वातावरण आवश्यक असतं. तसेच नवतेज मिरचीला पिकवण्यासाठी योग्य तापमान आणि वेळेवर पाणी दिल्यास मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळू शकतं. त्यानंतर दोन नंबरची जी व्हरायटी आहे तर ती आहे तेजा फोर. तेजा फोर ही एक मिरची उच्च तिखट आणि प्रसिद्ध मिरचीची व्हरायटी आहे. आपण जर बघितलं अनेक ठिकाणी या मिरचीचं उत्पादन घेतलं जातं आणि ती विशेषतः तिखटपणासाठी ओळखली जाते आणि तिचा उपयोग खाद्यपदार्थामध्ये तिखटपणा वाढवण्यासाठी केला जातो. तेजा फोरचे प्रामुख्याने चार गुणधर्म आहेत, ते सुद्धा आपल्याला लागवड करायची असेल तर जाणून घेणं गरजेचं आहे. तेजा फोर ही तिखट असते. या मिरचीचा तिखटपणा अतिशय चांगला आहे, म्हणजे अतिशय जास्त तिखट ही मिरची आहे. त्यानंतर या मिरचीची लांबी जी आहे तर ती साधारणतः पाच ते आठ सेंटीमीटर इतकी लांब आहे. त्यानंतर या मिरचीचा जो रंग आहे तर तो हिरवा आणि अतिशय चमकदार आहे. त्यानंतर लाल होण्यासाठी सुद्धा ही मिरची चांगली फायदेशीर ठरते आणि चांगले दरही हिला भेटतात. या मिरचीची उबदार हवामानात वाढ होते, म्हणजे उन्हाळ्यात ही मिरची लागवडीसाठी योग्य आहे. त्यानंतर कमी पाण्याची आवश्यकता असते, परंतु मऊ आणि सुपीक मातीमध्ये सर्वोत्तम चांगल्या पद्धतीने ही मिरची येते. मित्रांनो, या मिरचीचं उत्पादन जर आपण बघितलं तर गुणवत्तेच्या उपना विपणनासाठी योग्य असते. विशेष मसाल्यांसाठी तेल आणि पिऊंसाठी वापरले जातं. तेजा फोर ही मिरची उत्पादनासाठी देशभरात विविध राज्यामध्ये लोकप्रिय आहे आणि ती निर्यात करण्यासाठी वापरली जाते. अनेक देश मिरची मसाला हा भारतातून आयात करतो, त्याच्यामध्ये वापरली जाते. तर ही मिरची महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे येते. त्यानंतर तिसऱ्या नंबरची जी व्हरायटी आहे मित्रांनो तर ती आहे ए के फोर्टी सेवन ही मिरची आहे.
मित्रांनो, ही अत्यधिक तीव्रता असलेली मिरची आहे. हिचं नाव ए के फोर्टी सेवन आणि अतितीव्रतेसाठी दिलं गेलं आहे. ही मिरची सामान्यतः दक्षिण आशियातील, विशेषतः भारतातील काही भागामध्ये पिकवली जाते. तसेच ही मिरची महाराष्ट्रात सुद्धा चांगल्या प्रकारे पिकली जाते. ए के फोर मिरचीची एक विशेषता म्हणजे तिची शार्पनेस म्हणजे कडकपणा. या मिरचीचा वापर मुख्यतः मसालेदार खाद्यामध्ये सॉस आणि चटणी बनवण्यासाठी केला जातो. त्यानंतर मित्रांनो, ए के फोर्टी सेवनची मिरचीची जी वैशिष्ट्य आहेत ती सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही मिरची मिरची मुख्यतः भारत, बांगलादेश आणि दक्षिण आशियाई देशामध्ये उगवली जाते. रंग आणि आकार जर आपण बघितला तर पक्व होताना हिचा रंग लाल किंवा तांबडा रंग होतो. मिरची साधारणतः लहान आणि लांबट असते. तसेच अतिशय तिखटसुद्धा ही मिरची असते. हिचा उपयोग, ही मिरची खूप मसालेदार असते आणि ती खाद्यपदार्थात तीव्र चव देण्यासाठी वापरली जाते. ती चटणी, सॉस आणि विविध डिशेसमध्ये सुद्धा वापरली जाते. ए के फोर्टी सेवन मिरची वापरत असताना तिच्या तीव्रतेची काळजी घेणे महत्त्वाचे आहे, कारण ती त्वचेवर किंवा डोळ्यामध्ये गेली तर ती गंभीर जळजळ करू शकते. त्यानंतर सिजेंटा मिरची आहे, चार नंबरची व्हरायटी जी आहे, तर ही अत्यंत तीव्र मिरची आहे जी मुख्यतः दक्षिण भारतात आणि काही अन्य भागामध्ये पिकवली जाते. सिजेंटा मिरचीचे नाव तिच्या तीव्रतेच्या कारणाने प्रसिद्ध आहे. ही मिरची अत्यंत तिखट असून ती मसालेदार पदार्थ तयार करण्यासाठी वापरली जाते. या मिरचीचे वैशिष्ट्य आहे तर सिजेंटा मिरचीची तीव्रतासुद्धा खूपच जास्त आहे, त्यामुळे ही चटणी मसाल्यामध्ये, सॉसमध्ये, अनेक पदार्थामध्ये वापरली जाते. हिचा रंग आणि आकार जर आपण जर बघितला, सिजेंटा मिरची साधारणपणे लाल रंगाची आणि लहान आकाराची असते. ही मिरची चांगली झडप असलेली आणि लांबट असू शकते. हिचा उत्पत्ती आणि वापर आपण जर बघितला तर सिजेंटा मिरची भारतीय आणि दक्षिण आशियाई स्वयंपाकात विविध डिशेसला तीव्र तिखटपणा देण्यासाठी वापरली जाते. विशेषतः चटणी, करी किंवा तिखट सूपमध्येही वापरली जाते. हिचं उत्पादन सिजेंटा मिरची भारताच्या दक्षिणेकडील भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकवली जाते, जिथे ती विविध प्रकारच्या मसाल्यामध्ये वापरली जाते. ही मिरची अत्यंत तीव्र असल्याने ती वापरताना काळजी घेतली पाहिजे, कारण ती पचन संस्थेसाठी त्रासदायक ठरू शकते. आणि आपली जी शेवटची व्हरायटी आहे तर ती आहे वैशाली मिरची. एक लोकप्रिय आणि मसालेदार मिरची जात हे आहे, जी विशेषतः महाराष्ट्र आणि मध्य भारतात उगवली जाते. ही मिरची तिच्या मध्यम ते तीव्र तिखटपणासाठी ओळखली जाते आणि स्थानिक बाजारात ती विविध प्रकारच्या मसाल्यामध्ये वापरली जाते. ही मिरची मध्यम स्वरूपाची तिखट आहे, जास्तही तिखट नाही आणि चवीला सुद्धा चवदार आहे. त्यानंतर हिचा आकार आणि रंग जो आहे तर या मिरचीचा आकार लहान आहे आणि तिच्या मध्यम स्वरूपाचा आकार तिचा आहे.
लाल किंवा तांबड्या रंगाची ती असू शकते. मिरची साधारणपणे लांबट आणि तिखट असते. वैशाली मिरचीचा प्रमुख उपयोग महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि इतर भागातही भारतीय राज्यामध्ये केला जातो. ही मिरची मसाल्यामध्ये विविध मिश्रणामध्ये वापरली जाते. वैशाली मिरची मुख्यतः तिखट, चटणी, करी, भाजी आणि विविध मसालेदार पदार्थांसाठी वापरली जाते. यामध्ये तीव्रता असल्याने तरी ती चवदार असते, ज्यामुळे विविध खानामध्ये ती स्वाद वाढवते. वैशाली मिरचीच्या सेवनाने थोड्या प्रमाणात पचनाला मदत होऊ शकते, परंतु ती जास्त प्रमाणात घेतल्यास जळजळ होऊ शकते. मित्रांनो, आपण जी माहिती सांगितली तर ती यासाठी सांगितली, पूर्ण डिटेलमध्ये यासाठी सांगितली, कारण की आपण मार्केटच्या हिशोबाने आपण पीक घेतलं पाहिजे. आपल्या भागामध्ये कोणतं पदार्थ किंवा कोणत्या प्रकारचे तिखट खाल्लं जातं किंवा मध्यम स्वरूपाचं खाल्लं जातं, त्या प्रमाणात ही मिरचीची लागवड आपण केली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करा, चॅनलला वर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.